पासून पुन्हा एकदा साधारणपणे पुढच्या तीन चार दिवसाच्या कालावधीमध्ये ज्या काही लाभार्थी आहेत लाडक्या बहीण योजनेच्या, त्यांच्या खात्यामध्ये थेट जो लाभ आहे, याचा हप्ता आहे तो देण्याची सुरुवात ही केलेली आहे. मधले हे एक दोन दिवस सुट्टीचे असल्यामुळे त्यावेळेला थोडी ती प्रोसिजर एक दिवसासाठी आम्ही हॉल्ट घेतला होता. आज महिन्याचा हा पोचवण्याचा.
नमस्कार, माझं नाव आहे समेश गुढे आणि तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. खूप साऱ्या लाडक्या बहिणी चौदावा आणि पंधरावा हप्त्याची प्रतीक्षा करत होते, तर त्यांची प्रतीक्षा जी आहे संपलेली आहे. कारण महिला और बाल विकास मंत्री यांनी जे आहे चौदावा आणि पंधरावा हप्ता टोटल एकत्रितरित्या तीन हजार रुपये देऊ असं जे आहे जी आर आलेला आहे आणि तो जी आर सुद्धा तुम्हाला दाखवतो. जर तुम्ही व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या, कारण आपल्या चॅनलवर नेहमी लाडकी बहीण योजनेबद्दल अत्यंत सत्य आणि तंतोतंत माहिती मी नेहमीच देत असतो. तर चला आजचा व्हिडिओ सुरू करूया. लाडकी बहीण योजना बघा, आज पुणेमध्ये जी आहे एक सभा होती आणि त्या सभेमध्ये जे आहे जी आर प्रसिद्ध झालेला आहे. अखेर प्रतीक्षा संपलेली आहे आणि तुम्हाला जे आहे तुम्हाला जे आहे ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्याचे तीन हजार रुपये देऊ असं जे आहे स्पष्ट सांगितलेलं आहे. उशीर झाल्यामुळे दोन हप्ते एकत्र जे आहे मिळणार आहे. उशीर झाल्यामुळे तुम्हाला दोन हप्ते एकत्र देऊ असं जे आहे सांगितलेलं आहे. आणि त्याच्यापेक्षा महत्त्वाचं, ज्या लाडक्या बहिणींना आणखीन पैसे जे आहे आले नाही, म्हणजे बारावा हप्ता, तेरावा हप्ता, चौदावा हप्ता पैसे येणं बंद झालेलं आहे, त्यांच्यासाठी सुद्धा एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे. म्हणजे सर्वच लाडक्या बहिणींसाठी जे आहे महत्त्वाची अपडेट आलेली आहे. म्हणून व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला दोन मिनिटात संपूर्ण माहिती देतो. तर बघा, लाडकी बहीण योजना सात तारखेला जी आर आलेला आहे, तर आठ नऊ दहा सप्टेंबर पर्यंत सगळ्या लाडक्या बहिणींना शेवटच्या वीस जिल्ह्यामध्ये जे आहे सप्टेंबर मध्ये तीन हप तीन हजार रुपये येणार आहे. टोटल जे आहे तुम्हाला एकत्रितरित्या पैसे देऊ, ऑगस्ट सप्टेंबरचा हप्ता एकत्र येण्याची देऊ असं स्पष्ट सांगितलेलं आहे. तुम्हाला जी आर सुद्धा दाखवतो, जी आर सुद्धा आलेला आहे लाडक्या बहिणींनो. तर बघा, ही जी आहे ऑथेंटिक अपडेट आहे. तर याच्यामध्ये सुद्धा स्पष्ट सांगितलेलं आहे की लाडकी बहीण योजनेसंदर्भात सरकारचा निर्णय, लाडकी बहिणी योजनेसंदर्भात राज्य सरकारने महत्त्वाचा निर्णय घेतला आहे आणि तुम्हाला एकत्रितरित्या सप्टेंबर आणि ऑगस्ट महिन्याचे पैसे म्हणजेच काय चौदावा प्लस पंधरावा हप्ता एकत्रितरित्या तीन हजार रुपये देऊ अशी मोठी बातमी जी आहे आत्ता आलेली आहे. आणि लाडकी बहीण योजनेसंदर्भात महत्त्वाची अपडेट जी आहे तुम्हाला मी देत आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर एकदा लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण आपल्या चॅनलवर जे आहे मी तुम्हाला नेहमीच व्हिडिओ बनवून देत असतो. तर बघा, मुंबई राज्यातील महिलांना आर्थिक पाठबळ, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सर्वसामान्यात लोकप्रिय झालेली आहे. होय लाडक्या बहिणींनो, ही योजना जी आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लोकप्रिय झाली आहे. त्याच्यामुळेच ऑगस्ट आणि सप्टेंबरचा हप्ता एकत्रित देऊ असं जे स्पष्ट सांगितलेलं आहे. होय, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आताच यांनी पत्रकार परिषद घेतली आणि त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे की चेकवर सही झालेली आहे. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना चेकवर सही झालेली आहे आणि हा चेक जे आहे बँकेंना दिलेला आहे. तर लवकरात लवकर तुम्हाला जे आहे बघा, आजची तारीख आहे आठ सप्टेंबर, तर आठ सप्टेंबर पासून तुम्हाला पैसे यायला सुरुवात होते. लाडकी बहीण योजना मुख्यमंत्र्यांनी घेतला मोठा निर्णय, चौदावा हप्ता प्लस पंधरावा हप्ता एकत्रितरित्या देऊ, यादी तयार झालेली आहे. पण ह्या यादीमध्ये जे आहे काही महिला पात्र आहे आणि काही महिला अपात्र आहे. तर कोणत्या महिला अपात्र आहे ते सुद्धा सांगतो. बघा, तुम्ही जे आहे लाडकी बहीण योजनेचा जेव्हा फॉर्म भरला तेव्हा पैसे आले असेल, परंतु चार पाच महिने झाले पैसे यायला बंद झाले. कारण ह्या योजनेमध्ये टिकून राहण्यासाठी तुम्हाला नेमकं काय करावं लागेल ते सुद्धा सांगतो. तर बघा, पैसे आले नसतील तर ही कामे करा, लगेच पैसे जमा होतील. आधार सीडिंग एकदा लगेच चेक करा, बँकेत जाऊन ई के वाय सी करून घ्या आणि के वाय सी करा. आणि त्याच्यापेक्षा महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला वेबसाईटवर जाऊन सुद्धा के वाय सी करावं लागेल आणि पिवळं किंवा केशरी कुपन तयार ठेवा. बारावा प्लस तेरावा प्लस चौदावा असे पैसे यायला सुरुवात झालेली आहे, चालू झालेला आहे. कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे येत आहे आता ते महत्त्वाची अपडेट तुम्हाला देतो. बघा, तुमचा कोणता जिल्हा आहे तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करून सांगा. तर बघा, सुरुवात झालेली आहे आणि कोणत्या जिल्ह्यात पैसे येत आहे आता ते बघूया. तर सर्वात पहिले जे आहे इकडले जा भाग आहे पश्चिम महाराष्ट्र आणि ठाणे, पुणे, सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, नंदुरबार, धुळे, जळगाव इकडल्या जिल्ह्यामध्ये पैसे यायला सुरुवात झालेली आहे. टेक्स्ट मेसेज येत आहे मोबाईलवर. मोबाईलवर तुम्हाला मेसेज आला की लगेच बघा, आत्ताच तीन आदेश दिलेले आहे मुख्यमंत्री साहेबांनी आणि पैसे यायला सुरुवात झालेली आहे. नऊ सप्टेंबर आणि दहा सप्टेंबर पर्यंत म्हणजेच तीन दिवसात संपूर्ण छत्तीस जिल्हे जे आहे पूर्ण होणार आहे. आणि त्याच्यानंतर जे आहे हिंगोली, परभणी, जालना, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती हे जिल्हे घेणार आहे. आणि ताबडतोब जे आहे निर्णय महा डीबीटी संघाला दिलेले आहे, चौदा प्लस पंधरा हप्ता एकत्रितरित्या देऊ म्हणून. जे महा डीबीटी आहे म्हणजेच आधार कार्डला जे बँक लिंक असते त्या बँकेत पैसे येत असते, तर त्यांना जे आदेश देऊन टाकलेले आहे की एकत्रितरित्या चौदा प्लस पंधरा हप्ता जे आहे द्या म्हणून आपले सरकारने सांगितलेले आहे.
आणि ज्या लाडक्या बहिणींना पैसे यायला बंद झालेला आहे त्यांना शेवटची संधी सरकारने उपलब्ध करून दिलेली आहे. होय, लाडक्या बहिणींचे पैसे आले नाही, एक दोन हप्त्यानंतर पंधराशे बंद झाले तर राज्य सरकारची शेवटची संधी. नेमकं तुम्हाला काय करावं लागेल ते सुद्धा सांगतो, म्हणून लाडक्या बहिणींनो व्हिडिओ पूर्ण बघा आणि कोणत्या बँकेत सगळ्यात आधी पैसे येणार ते सुद्धा बघून घ्या. तर स्टेट बँक ऑफ इंडिया, त्याच्यानंतर बँक ऑफ इंडिया, त्याच्यानंतर नॅशनल पंजाब बँक, ह्या बँकेमध्ये पहिला आदेश सर्व सरकारी खाजगी बँकेंना दिलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चौदावा प्लस पंधरावा हप्ता यायला सुरुवात झालेला आहे. नवीन यादी तयार झालेली आहे. तुम्हाला यादी हवी आहे काय? तुम्हाला जर यादी हवी असल्यास कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करून सांगा, मी तुम्हाला यादी सुद्धा देतो. आणि पैसे यायला सुरुवात झालेली आहे. बघा, याचा एक स्क्रीनशॉट घेऊन घ्या आणि हे वाचा, कारण ह्या योजनेमध्ये टिकून राहण्यासाठी हे टोटल सहा अटी जे पात्र असणे खूपच महत्त्वाचं आहे, तरच पैसे येतील, अन्यथा पैसे येणार नाही. आजपासून होणार पैसे वितरण, मुख्यमंत्री थेट आदेश, आत्ताची सर्वात मोठी अपडेट मी तुम्हाला देत आहे. तर चौदा प्लस पंधरावा हप्ता तुम्हाला आला की नाही आला लगेच कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करून सांगा, पैसे आले की नाही आले. आणि याच्यानंतर कोणत्या जिल्ह्यात पैसे येणार ते सुद्धा मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगतो. म्हणून हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर एकदा लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या, कारण आपल्या चॅनलवर लाडकी बहीण योजनेबद्दल अत्यंत ऑथेंटिक अपडेट मी नेहमीच देत असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच, आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.